यावं आणि ते कशा रीतीने यावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी 1950 26 जानेवारी 1950 रोजी या राज्याचं संविधान आणि या राज्याची राज्यघटना लागू झाली. मला वाटतं हा देश एकमेव असा देश आहे की ज्या देशामध्ये 75 वर्ष संविधानानुसार लोकशाही पद्धतीने कामकाज होत आहे. संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये योगदान दिलं आणि एक असं संविधान निर्माण केलं की 75 वर्ष या देशामध्ये एक सूत्री अशा स्वरूपाची लोकशाही पद्धत अस्तित्वात आली. अनेक देशांना आपण पाहिलं तर लोकशाही पद्धतीनं सरकार आलेत, परंतु नंतर त्यांनी हुकुमशाहीकडे वाटचाल केली. त्या ठिकाणी लोकशाही टिकू शकले नाही. लोकशाही मजबूत होण्यासाठी संविधान मजबूत असावं लागतं आणि संविधान मजबूत असताना संविधानामध्ये जे तत्व आहेत, जे सूत्र आहेत ते मजबूत असावे लागतात. मला वाटतं की या ठिकाणी संविधान निर्माण झालं, संविधानाची निर्मिती झाली. या संविधानामध्ये बंधुत्व भाव असेल, समता असेल, न्याय असेल याला प्राधान्य मिळालं आणि यानुसार सूत्र सुरू झालं राज्य देशामध्ये. हा पहिला देश आहे या देशामध्ये या संविधानानुसार मताचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आणि मताचं स्वातंत्र्य मिळत असताना या ठिकाणी टाटा बिर्ला असो का सामान्य भिकारी असो, त्याच्या मताचं मूल्य एक राहिलं आणि या मूल्यामुळे जो अधिकार एखाद्या भिकाऱ्याला आहे तो एखाद्या अधिकार आर्थिकदृष्ट्या समृद्ध असलेल्या व्यक्तीला मिळाला. सर्वांना समानतेचं सूत्र या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. सभापती महोदय, मताच्या जोरावर आपला राजा निवडून आणणं म्हणजे पूर्वीच्या कालखंडामध्ये राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता या ठिकाणचा राजा हा मतपेटीतून जन्माला यायला लागला. हे मुख्य सूत्र आपल्याला या देशामध्ये या संविधानामुळे दिलं आणि या संविधानाच्या सूत्रानुसार अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळाल्या. खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये, या देशामध्ये संविधान सुरू असताना निर्वाचन आयोगाची जी स्थापना या माध्यमातून झाली, स्वर्गीय नेहरूजींच्या कालखंडामध्ये निर्वाचन आयोग झालं, निवडणूक आयोगाची निर्मिती झाली. निर्वाचन आयोगाच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीमध्ये निवडणुका कशा जिंकल्या गेल्या पाहिजेत, मग त्या लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, या माध्यमातून छोट्या छोट्या व्यक्तींना सुद्धा त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही भावना त्याच्या माध्यमातून झाली. आणि आज स्थानिक स्वराज्य संस्थांमधून नेतृत्व उदयास यायला लागलं. त्यामधून मग नेतृत्व उदयास पंतप्रधान पदापर्यंत, लोकशाही पद्धतीने राष्ट्रपती पदापर्यंत गेलं. महिलांना स्वातंत्र्य दिलं. महिलांच्या हक्कासाठी अनेक देशांमध्ये लढा करावा लागला, संघर्ष करावा लागला.
की महिलांना मतदानाचा अधिकार पाहिजे, महिलांच्या हाती सत्ता आली पाहिजे. परंतु या देशामध्ये या संविधानाच्या माध्यमातून महिलांना या ठिकाणी पुरुषांच्या बरोबरीला मतदानाचा अधिकार दिला आणि त्यामुळे या देशामध्ये माननीय प्रतिभाताई पाटील ज्या माझ्या मतदारसंघामधल्या आहेत त्यांना त्या ठिकाणी सर्वोच्च पदावर बसण्याची संधी मिळाली. ही संविधानामुळे मिळाली. संविधानामुळे आज महिलांना या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं. संविधानामुळे युवकांना या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळण्यासाठी जे युवकांना प्रतिनिधित्व देत असताना मतदानाचा अधिकार 21चा होता तो 18पर्यंत या संविधानामुळे केला आणि 18व्या वर्षी या ठिकाणी मतदानाचा अधिकार प्राप्त करून माझा राजा निवडला गेला पाहिजे लोकशाही पद्धतीने, ही पद्धत या ठिकाणी या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी सुरू केली. निवडणूक आयोग इतका यशस्वी निवडणूक आयोगाचं काम या ठिकाणी सुरू झालं. निवडणूक आयोगामुळे आज खालच्या याच्यापर्यंत आपण निवडणुका चांगल्या रीतीने जिंकू शकलो, हे एक मोठे उपलब्धी आहे. अनेकांचं योगदान झालं. संविधानानंतर नेहरूजी आले. नेहरूजींच्या कालखंडामध्ये त्यांनी अनेक सुधारणा या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये करण्याचा प्रयत्न केला. इंदिराजी आल्या, एक काही काळ इंदिरांच्या बाबत आपल्याला आणीबाणीचा सोडला तर इंदिराजींनी या देशामध्ये अनेक उपक्रम राबवले. मग त्या ठिकाणी बँकांचं राष्ट्रीयकरण असेल, अणुच्या संदर्भामध्ये असेल, बांगलादेशची निर्मिती असेल, अनेक विषय त्यांच्या कालखंडामध्ये झाले. राजीव गांधी आले, संविधानाच्या चौकटीमध्ये राहून त्यांनी या ठिकाणी IT क्षेत्राला प्राधान्य देऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आले, त्यांनी या संविधानाच्या चौकटीत राहून काम करण्याचा प्रयत्न केला. पण अध्यक्षामध्ये संविधान आणि या संविधानाच्या माध्यमातून जे चाललेलं आहे त्याच्या माध्यमातून आपली लोकशाही यशस्वी झाली. आणि यामधून अध्यक्षामध्ये खऱ्या अर्थानं जर समानतेचा अधिकार दिला असेल तर तो मागासवर्गीय बंधुवांना दिला. मला वाटतं संविधानाची उपलब्धी सर्व क्षेत्रामध्ये आहे, साऱ्या क्षेत्रामध्ये संविधानाची उपलब्धी आहे. पण संविधानाच्या माध्यमातून समता, बंधुत्व, न्याय वगैरेच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं जो मागासवर्गीय, जो उपेक्षित समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न संविधानाच्या माध्यमातून झाला. काय विषय होता अध्यक्षामध्ये? स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये जो मागासवर्गीय होता, जो महार म्हणत होता, जो बौद्ध मन आता झालाय, त्याची काय स्थिती होती? जो चांभार होता, जो मातंग होता, जो मेहतर होता, त्याची काय स्थिती स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये होती? अध्यक्ष महोदय, पिण्याच्या पाण्यासाठी चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारावी लागली. या मानवतेचं दुर्दैव आहे की चवदार तळ्यासारखं आंदोलन त्यांना करावं लागणार. पाणी प्यायला, मला पाणी प्यायचं असं आर्त टाहो ज्यावेळेस स्वीकारावं लागतो त्यावेळेस मग संकलन ते संविधानाचं महत्त्व आपल्या लक्षात येतं की खऱ्या अर्थानं आज मोकळीक मिळाली. ज्यावेळेस पांडुरंगाचं दर्शन होता येत होतं, काळ्या रामाचं दर्शन घेता येत होतं, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागत होतं. पांडुरंगाचं दर्शन घेत असताना त्या ठिकाणी म्हणतात आम्ही जातीनं महार, आम्हाला दर्शनाचा नाही आधार. ठेवलं आम्ही पायरीवर, आमचं डोकं ठेवून चाललो पायरीवर आणि आम्ही चाललो पांडुरंगाच्या दर्शनाचं. त्याला हे अध्यक्ष महोदय, मी लहान होतो त्यावेळेस पाहिलं, गावामध्ये एखादा महार येत होता, गावामध्ये एखादा आत्ता तो बौद्ध येत होता. गावामध्ये येत असताना आमच्यासमोर मोठ्या मोठ्या माणसं, लहान पोरं जरी असले तरी जात असताना, वेशीमधून जात असताना जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार असं ज्यावेळेस म्हणत होतो त्यावेळेस आजचा तो शब्द ऐकून डोळ्यामध्ये अश्रू येतात. अध्यक्ष महोदय, केवढा अन्याय, केवढा अत्याचार सहन केला. ज्या आदिवासींनी कुपोषणांना आज बळी पडतायत अजूनही, त्या आदिवासी डोंगर दऱ्यामध्ये राहत असताना त्यांना काय आधार होता? ज्या मागासवर्गीय बांधवांना कुठला न्याय या ठिकाणी मिळत होता? हा न्याय मिळवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं. आणि हा समानतेचा खरा सूत्र आहेत. मग नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, समाजामध्ये राहत असताना एकमेकांच्या शेजारी बसण्याचं जे समानतेचं सूत्र आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुळे आम्हाला मिळालं, या संविधानामुळे आम्हाला मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुळे आम्हाला मिळालं, या संविधानामुळे आम्हाला मिळालं. या समानतेचं खरं सूत्र आहेत. मग नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, समाजामध्ये राहत असताना एकमेकांच्या शेजारी बसण्याचं जे समानतेचं सूत्र आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुळे आम्हाला मिळालं, या संविधानामुळे आम्हाला मिळालं.